कार्यक्रम म्हणजे पहिल्या दिवशी आपली पालखी असते आणि दुसऱ्या दिवशी आपल्या इथं भंडारा आणि जत्रा म्हणजे ज्याला बोलतात. गावोगावी सगळीकडे पालखी सोहळा आणि भंडारा सुरू असतो. आणि याची सुरुवात आमची 21 वर्षाआधी झालेली, तेव्हा गावातले काही ग्रामस्थ आमचे, म्हणजे आमचे वंशज, यांचे वंशज आणि हे आमचे संजय म्हात्रे आणि शिवराम विनायक पाटील आमचे वडील. तेव्हा इथे मॉल नव्हता, तेव्हा इथे देवी प्रकट झाल्या होत्या आणि त्या देवी आम्ही त्यांना स्थापना करून त्यांचा छोटासा हा मंदिर आम्ही स्थापना केली. त्याच्यानंतर आज 21 वर्ष झाले आपण पालखी करतो. हा पालखी सुरुवात होते मेट्रो मॉलमधून, ती जाते पूर्ण नेतिवली गाव, सूचक नाका, चक्की नाका करून ओंकारनगर करून परत मेट्रो मॉलमध्ये येते. असा गावाला पूर्ण भ्रमण करून आई परत तिथे पालखी येते. पालखी आम्हाला दरवर्षी, आज 21वा वर्ष आहे, कल्याण कोळीवाडा स्वतः 1 रुपया न घेता आम्हाला ती पालखी प्रोव्हाइड करते. आम्हाला पालखी वाद्यासाठी कल्याण कोळीवाडा नेहमी मदत करत आले आणि त्यांचा नेहमी आम्हाला सपोर्ट राहिले. आज भंडारा आहे. भंडारा दरवर्षी आम्हाला मॉल मॅनेजमेंटतर्फे मॉलचे बरेच आपल्याला सपोर्ट करतात. जसं प्रीतम शेट्टी आहे, जे मॉलचे सर्वेसर्वा आहेत, आणि आपले नितीन म्हात्रे आहेत जे मॉल मॅनेजमेंट आहेत, हे सगळे आपल्याला नेहमी मदत करतात.
संजय म्हात्रे, मी मंडळाचा अध्यक्ष आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी स्वागत करतो आणि जो पालखी सोहळा आहे हा दरवर्षी सुरू राहणार आणि आनंदाने होणार, एवढेच मी आईचरणी प्रार्थना करतो.
त्या कार्यक्रमाविषयी माहिती म्हणजे आई गावदेवीची पालखी मोठ्या उत्साहाने आणि सर्वजण मिळून साजरी करतात. या पालखीला आज 21 वर्षे पूर्ण झाली. दरवर्षी मोठ्या उत्साहाने आणि पालखी सोहळा साजरा केला जातो. एवढा आनंद वाटतो आई गावदेवीची पालखी सोहळा साजरी करताना आणि सगळीजण गावले मिळून आणि आनंदाने एकजुटीने आई गावदेवीची पालखी साजरी करतात. खूप आपल्या सासूरवाणी मुली पण येतात आपल्याकडे, जावई येतात आणि सगळ्यांना आम्ही आमंत्रण देतो आणि आनंदाने असा आनंद वाटतो. तर दरवर्षी अशीच आईची गावदेवी आईची कृपा आहे आणि तुमली गावावर असावे, आशीर्वाद तिच्या पाठीशी असावा आणि सर्वांना आई गावदेवी सुखी ठेव. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंजली शिवराम पाटील, मी एक समाजसेविका आहे आणि ह्या नेतिवली गावची पाटील पाटील म्हणून आहे. आम्ही हे गावदेवी मित्रमंडळ स्थापन केलं. त्याच्यानंतर शिवराम पाटील यांनी पालखी सोहळा चालू केला. आज पालखी सोहळ्याला 21 वर्षे पूर्ण झाले. ते आता हयात नाही आहेत, पण त्यांच्यानंतर मी हा पालखी सोहळा कार्यक्रम माझा मुलगा भावेश पाटील, जयेश पाटील आणि मी अंजली शिवराम पाटील आम्ही हा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. आणि सगळेजण मिळून आम्ही हा कार्यक्रम गावातले गावकरी, ग्रामस्थ आणि आम्हाला मेट्रो मॉलचं सुद्धा भरपूर सहकार्य आहे, ते सुद्धा आम्हाला वेळोवेळी मदत करतात.
कविता श्यामल अधिकारी. आमच्या नेतिवलीची पालखी होती काल 19 तारखेला. तर आज आमच्या नेतिवलीचे आई गावदेवी पालखीचा भंडारा पण आहे आज. आमची दरवर्षी आमची पालखी उत्साहात पार पडते. सगळे म्हणजे भक्त आनंद घेतात. आमच्या इथं भगत भरपूर असतात आणि आमची पालखी पण बघा कशी सजवली. इथून देव आमचं दाखवा आणि आमची सगळी म्हणजे पब्लिक पाया पडायला आले. आईची ओटी भरली जाते इथं. आम्ही असं दरवर्षी सगळे म्हणजे सगळे जे पण कोणी येतात त्यांचा सगळ्यांना प्रसाद देतो. सगळ्यांना मानपान सगळ्यांना समान भेटतं आमच्या इथं. आणि बाकी सगळं तुम्ही बघा तिथे तिकडे पण दाखवा. सगळी भक्तांच्या जेवणाची सोय वगैरे चालली आहे. पब्लिकला सगळ्या गोष्टीची आम्ही सोय सुविधा करतो. आमचा दरवर्षी उत्सव पार पडतो आनंदाने.